हटके संवाद.
RRC Network Private Limited, powered by RRC Broadband प्रस्तुत हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष या कार्यक्रमात मी हार्दिक स्वागत करते. आजच्या भागात सुद्धा एक खास व्यक्ती तुमच्या भेटीला आले आहे आणि यापूर्वी सुद्धा मी सांगितले की वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. त्यांची जर्नी, त्यांचा प्रवास नक्कीच तुमच्यासाठी प्रेरणादायी असणार आहे. तर आजच्या भागात मी आमंत्रित केलं आहे कल्पनाताई खंडारे यांना. तर कल्पनाताईविषयी सांगायचं झाल्यास त्या बस कंडक्टर म्हणून आपल्या अकोला जिल्ह्यात काम करतात आणि म्हणतात ना, कुठलाच जॉब किंवा कुठलाच व्यवसाय हा छोटा नसून तुम्ही त्याच्यामध्ये कसं काम करता हे सगळ्यात महत्त्वाचं असते. पण कल्पनाताई ज्या प्रकारे बस कंडक्टर म्हणून त्यांची ख्याती आहे, एक धडाकेबाज व्यक्तिमत्व आणि नेहमीच सगळ्या ज्या गोष्टी त्या हँडल करतात ज्या प्रकारे, तो करारीपणा बाणा त्याच्यामध्ये आहे. कशा आहेत कल्पनाताई, कसा बस कंडक्टर म्हणून त्याचा जॉब त्या करत आहेत, काय आव्हानं आहेत, हे आपण या मुलाखतीमध्ये बघणार आहोत. हार्दिक स्वागत करते कल्पनाताई.
नमस्कार.
कशा आहात?
छान आहे.
छान आहे. कल्पनाताईची स्माईलच सांगते आपल्याला, परंतु या स्माईलच्या पाठीमागे बऱ्याच अशा गोष्टी आहेत. आजही त्या सकाळची बस कंडक्टर म्हणून शिफ्ट करून आपल्या स्टुडिओमध्ये पोहोचल्या आहेत. तर त्याआधीच म्हणजे त्याच्यासाठी मी खरंच तुमचं हार्दिक अभिनंदन करते की तुमच्यासारख्या महिलाची मुलाखत मला घेता आली, हे माझ्यासाठी पण खूप मोठं भाग्य. तर सगळ्यात पहिला प्रश्न, कल्पनाताईला कधी वाटलं की बस कंडक्टरच व्हायचं म्हणून?
जागा निघाल्या होत्या मॅडम आणि मला नर्सिंगचा सुद्धा कॉल आला होता.
बरं, म्हणजे ॲट अ टाइम त्यावेळेस परीक्षा होत्या का?
हा, नाही, परीक्षा डायरेक्ट माझा इंटरव्ह्यू झाला होता.
बरं, दोन्ही इंटरव्ह्यू तुम्ही दिले होते?
हा, दोन्ही इंटरव्ह्यू दिले आणि दोन्ही इंटरव्ह्यूमध्ये मी सक्सेस झाली.
बरं, म्हणजे दोन्हींचे कॉल आले.
पण मग मी खूप कन्फ्यूज झाली की मी म्हटलं या दोनपैकी कोणतं क्षेत्र आपण निवडावं. पण मला असं वाटलं चला आपण काहीतरी एक आपल्याच्याने सेवा होईल, प्रवाशांची सेवा, आपल्याला वेगवेगळे तिथे गावाला जायला भेटेल.
<laughs>
मग त्याच्यामुळे मी बस कंडक्टर म्हणून ही नोकरी निवडली.
पण बस कंडक्टर म्हणून म्हणजे आव्हानात्मक जॉब आहे हा सगळ्यात जास्त, कारण सगळेच प्रवासी तुम्हाला चांगले भेटतील असं नाही आणि धकाधकीचं जीवन आहे. माणसांसाठी हा जॉब इझी आहे कारण सगळ्यांनी माणसांपुरतंच ते क्षेत्र मर्यादित करून ठेवलं होतं, परंतु आता महिलासुद्धा त्या क्षेत्राकडे बऱ्याच वळत आहेत आणि त्यांनी असं आव्हानात्मक तुम्ही हे क्षेत्र स्वीकारलेलं आहे. परंतु अनेक प्रवास करत असताना तुम्हाला असा एखादा किस्सा आठवते का की छान पॉझिटिव्ह गोष्ट तुमच्यासोबत घडली, म्हणजे एखादी व्यक्तीने तुम्हाला ॲप्रिशिएट केलं की खरंच कल्पना ताईला त्यावेळेस असं वाटलं की नाही, मी प्राऊड फील करते माझ्या जॉबवर?
ज्यावेळेस मी आधी मेहकर डेपो होता माझा.
बरं.
आणि माझी मला वाटतं जास्तीत जास्त 8 दिवस झाले असं मला लागून, पण माझ्या बसमध्ये एक प्रेग्नंट बाई होती. आणि तिच्यासोबत तिची सासू होती आणि तिचे मिस्टर होते. पण ते म्हणे, "मॅडम, माझ्या मिसेसला खूप म्हणजे पोटाला दुखायला लागलं." तर मी बुलढाणा घेऊन ड्युटी जाणार होती. तर मग मी म्हटलं, मग तर म्हणा मला कुठंतरी जवळपासच्या तुम्ही रुग्णालयात मला लवकर आधी पहिले दवाखाना जवळ करा म्हणे. मी म्हटलं, "ठीक आहे." पण मग म्हटलं बाकीचे प्रवासी आपले असतील. मग मी काय केलं, मागची जी बस येणार होती ती बस मी थांबवून हे बाकीचे प्रवासी त्यांना बसून दिले आणि ही बस मी ही प्रेग्नेंट बाई, तिची आई, सासू आणि त्यांच्या घरचे त्यांना मी चिखली आगार म्हणजे दवाखान्यामध्ये त्यांना भरती करून मग मी माझा पुढचा प्रवास सुरू केला.
त्या बसमध्ये?
तेव्हा त्या माणसाचा मला डेपोमध्ये येऊन त्यांनी माझा खूप म्हणजे त्या सासूनं, त्यांच्या त्या सरांनी खूप माझे आभार मानले की बुवा मॅडम, आज तुमच्यामुळे तुम्ही एका महिलेला खूप दुःख म्हणजे हे एवढं म्हणजे जाणवलं, आभार मानतो म्हणत आम्ही.
म्हणजे खरं तर डोळे पाणवणार.
खूप हां, पण मला आहे ना, मला इतकं म्हणजे बरं वाटलं की बापरे!
<chuckles>
मी काहीतरी चांगलं काम केलं.
बरोबर.
हां.
नक्कीच तुम्ही जेव्हा चांगलं काम करता तर तो वरचा बघत असतो आणि त्याचं रिटर्न जे आहे ते सुद्धा चांगलंच मिळतं. खरं तर ही हसरी कल्पना जी आहे ती तुम्हाला दिसते स्क्रीनवर. खूप निखळ असं हास्य आहे, निखळ असा स्वभाव आहे. परंतु म्हणतात ना की संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात लिहिलेला आहे. असाच काहीसा विदारक संघर्षसुद्धा ताईंच्या आयुष्यात होता. तर मला एक सांगावंसं वाटेल की अचानक नियतीने त्यांच्या आयुष्यात तो एक अपघात झाल्यासारखा आहे असं म्हणायला हरकत नाही. दादा जे आहेत त्यांचा ब्रेन हॅमरेज होऊन अपघाती निधन झालं आहे.
हो.
परंतु त्यावेळेस तुम्ही 1.5 महिन्याचं बाळ पोटात घेऊन प्रेग्नेंट होत्या, गरोदर होत्या आणि त्याच्यातही तुम्ही बस कंडक्टर म्हणून तुमचा जॉब केलाय.
हं. हो, केला.
त्याविषयी काय सांगाल?
ती एक मॅडम एक माझ्या म्हणजे जीवनातली एक कथा म्हणा, कहाणी म्हणा, खूप काही अशी दुःख होती. पण मी त्याच्यातून खूप सावरले. म्हटलं जाऊ दे, आपल्या 1-1.5 महिन्याचं आपण प्रेग्नेंट असून सर्व म्हणत होते, "बाई तू तुझं पुढचं आयुष्य बघ." पण मी म्हटलं नाही, मला समोर काही नाही काही, काही हो, मुलगा हो, मुलगी हो, मला संघर्ष करायचा आहे आणि मी तो करीलच. मग त्याच्यामुळे मी न अशी खचून जाता नाही काही करता संघर्ष केला. आज माझा मुलगा 6व्या वर्गात गेला.
बरं.
हो.
तर म्हणजे खरं तर डोळे पाणावले आहेत, पण ही डोळे पाणावली नसून या डोळ्यामधून येणारी जी अश्रू आहे ती दादांची प्रेरणा आहे. आजही ती तुमच्यासोबत आहे.
सोबत आहे.
कल्पना ताईला एक महिला म्हणून एक बऱ्याच अशा लोकांनी असं म्हटलं की तू तुझं आयुष्य पुन्हा सुरू करू शकते, परंतु त्यांच्या मुलासाठी त्या कायम होत्या आणि आज एक सिंगल मदर म्हणून त्या ज्या प्रकारे त्यांचं
हं. हं. आणि माझ्या कुटुंबात म्हणजे माझ्या आई-पप्पांनी मला खूप सपोर्ट केला.
बरं.
आई, पप्पा, माझ्या भावांनी. मला असं कुठलंही कुठलंही आणि माझी लहानी बहीण, तिनं मी फक्त तिला म्हणजे असं म्हटलं चालते, मी माझ्या ड्युट्या करायची आणि मुलाला नुसतं ते म्हणतात ना पालनपोषण करणारी माझी बहीणच. मी फक्त देवकी आणि हां, बस तसं माझं यशोदा.
म्हणजे देवकीनी यशोदा अशी तुमची जर्नी होती.
हो. पण ज्यावेळेस माझ्या बहिणीचं लग्न झालं, त्यावेळेस मग मला माझा लहान म्हणजे मुलगा, तिला ती ती म्हणे, "नाही ताई, मी पण तुझ्या मुलासाठी लग्न करत नाही.
हां.
माझा भाऊ पण म्हणे, मी तुझ्या मुलासाठी लग्न करत नाही म्हणे."
बापरे!
हो, माझी खूप म्हणजे असं सांगावं वाटत नाही असं, इतकी मोठी कहाणी आहे. पण माझ्या मम्मी पप्पांनी मला असं सांगितलं की बेटा, खचून अजिबात जायचं नाही, आम्ही तुझ्या शेवटपर्यंत खंबीर आहोत. फक्त तू तुझ्या पूर्ण लाईफचा विचार कर, समोर कसं होईल, काय होईल उद्या मुलगा. आजकाल सुना म्हणतात कोणी कोणाच्या नाही, पण आपण आपल्या मुलावर जर चांगले संस्कार वाटले तर तो मुलगा वाईट वळणाला जाईलच कसा?
बरोबर. म्हणजे राजमाता जिजाऊ जशा होत्या त्याप्रमाणे शिवबा घडले आणि शिवबा घडवण्यासाठी राजमाता जिजाऊसारखा आपण जर असेल, म्हणजे त्यांना छान संस्कार जर दिले तर त्याचं फळ तुम्हाला मात्र चांगलंच मिळेल. आज कल्पनाताईचे डोळे जे पाणावता आहेत, त्या डोळ्याच्या अश्रूंमध्ये नक्कीच त्यांची प्रेरणा असलेले त्यांचे हजबंडसुद्धा बघत आहेत असं म्हणायला हरकत नाही. कुटुंब त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे, म्हणून कल्पनाताई बस कंडक्टर म्हणून ज्या प्रकारे आज नोकरी करतायत, तर आपल्या संपूर्ण अकोला बस स्थानकामध्ये सुद्धा कल्पना खंडारे म्हटलं की डायनॅमिक, धडाकेबाज व्यक्तिमत्व असणारी अशी त्यांची ख्याती आहे. त्यांनी जो किस्सा सांगितला तो खरंच कौतुकास्पद आहे. परंतु या कल्पनाताईच्या पाठीमागे सुद्धा एक दुसरी बाजू म्हणजे त्या उत्तम गायिका आहेत. त्यांना गाणं म्हणण्याची आवड आहे असं आम्ही ऐकलं आहे.
हो.
तर तो छंद कसा जोपासता हे सगळं करत असताना?
ज्यावेळेस मी म्हणजे बसमध्ये जाते ना, ड्युटी करत असताना, ते एक प्रकारचं समजा बाहेरचं निसर्ग आणि ते आपला प्रवास, त्याच्यामुळे असं गुणगुण गुणगुण गात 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 आपली ड्युटी करते मी.
एखादी लाईन एखादी लाईन आमच्यासाठी, जे तुमच्या आवडीचं गाणं असेल. आज महिला दिनी आपण कल्पनाताईशी भेटतो आहोत, त्यांचा प्रवास जाणून घेतोय, पण एखादी लाईन जे तुम्हाला हां, तुमच्या आवडीचं.
एखादी लाईन. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकां, फिर नहीं आते, ओ फिर नहीं आते.
खूप छान. आणि गाणंही असं निवडलंय की ते संपूर्ण त्यांच्या जीवनाला साजेसं आहे. परंतु ते मुकाम गुजरल्यानंतर त्याच्यापासून प्रेरणा घेऊन आपण आपलं ध्येय गाठायचं असतं. आमची ही मुलाखत अशी सुरू असणार आहे, परंतु तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष या कार्यक्रमामध्ये. कल्पनाताईसोबत आपली चर्चा सुरू आहे, गप्पा गोष्टी करत त्यांचा आपण प्रवास जाणून घेत आहोत. तर पुढचा प्रश्न माझा असा असेल की कल्पनाताई, आत्ता तुम्ही आपल्याला एक किस्सा सांगितला की ज्यांनी तुम्हाला thank you सुद्धा म्हटलंय, परंतु एक महिला म्हणून या क्षेत्रात खूप आव्हानं आहेत. म्हणजे कधी बेरात्री बस येते, घरी जायला उशीर होतो किंवा काही अतरंगी प्रवासी सुद्धा मिळतात. त्यावेळेस कल्पना कसा सामना करते त्याचा, काय अडचणी आल्या?
अडचणी, सकाळी आम्ही निघालो मॅडम, असं आता लोक आम्हाला प्रवासी होते, "मॅडम, कितीपर्यंत पोहोचेल बस?" अरे बाबा, हे वाहन आहे, काही सांगता येत नाही. कधी टायर पंक्चर होऊ शकते, कधी इंजिनचा काही प्रॉब्लेम येऊ शकते. आणि नेमकं तसंच झालं. एक्झाम असल्यानंतरही समजा कधी कधी बसमध्ये अडचणी येतातच ना.
हो.
तर मग हां, तर मग आम्हाला काहीतरी मागचे जे वाहन येतात त्याच्यात प्रवाशांना ॲडजस्ट करून समोरचा प्रवास कर बाबा तू.
टेक्निकल.
नाही तर मग, "हां मॅडम, आमचे पैसे वापस द्या." मग त्यांना प्रेमानं, "दादा, हे बघ, आता तुला थांबत असेल थांब, मागची बस येऊ दे." असं म्हणून म्हणून एक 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 आपलं त्यांना प्रेमानं बोलून
सगळा हा प्रवास सुरू असतो.
सुरू असतो.
पण तरी असे जरी अनुभव आले तरी कल्पनाताई मात्र थांबल्या नाही.
नाही.
त्यालाही त्यांनी पॉझिटिव्हली घेत, प्रेमाने घेत ह्या सगळ्या गोष्टी त्या करत आहेत.
करत आहेत.
परंतु तुमची रूपरेषा कशी असते, म्हणजे काम कशा प्रकारे चालतं या विभागात? तुम्ही बस कंडक्टर म्हणून कोणत्या कोणत्या गावाला जातात, शिफ्ट कशा असतात, याविषयी काय सांगाल?
आमची सकाळी समजा दोन, एक बुलढाणा जर असली समजा किंवा शेगाव जर 6ला चालू होते अर्ली मॉर्निंगला. आणि 12-1 वाजेपर्यंत 6-7 तासाची ड्युटी आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण आफ्टरनूनची मग आणि दुपारी 2 ते संध्याकाळी 7 किंवा 8.
म्हणजे अल्टरनेटिव्ह असं डे असतात की एकदा मॉर्निंग शिफ्ट, नंतर दुपारची शिफ्ट.
अल्टरनेट. दुपारची शिफ्ट.
आणि प्रवास आतापर्यंत किती गावांचा झालाय तुमचा?
बापरे, माझं तर तसं खूप नागपूर, औरंगाबाद, अमरावती.
या सगळ्या
या क्षेत्रात मला 16 वर्षे पूर्ण झाली मॅडम.
हो, 2006 पासून तुम्ही सर्व्हिसमध्ये आहात.
सर्व्हिसला आहे मी.
तर त्या 16 वर्षात अनेक आठवणी जमा केल्या आहेत.
अनेक आठवणी म्हणजे खूप, हां, खूप काही असे अनुभव आलेले आहेत.
हो.
चांगले म्हणा, वाईट म्हणा.
बरोबर. पण त्याची हार न मानता प्रवास मात्र सुरू आहे.
हार न मानता माझा प्रवास माझा, हो, सुरूच आहे.
परंतु जसं की आपण ऐकलं तर एक छान सुंदर गाणं कल्पनाताईंनी गायलं होतं. त्यांना गाण्याची आवड आहे, परंतु बस कंडक्टर म्हणून त्या तिथपर्यंत सीमित न राहता त्यांचे विरंगुळे, त्यांचे म्हणजे आनंद, त्यांना जे हवं आहे, त्यांना जे वाटतं ते त्या करतात आणि बिनधास्त करतात. आणि म्हणूनच त्यांची बिनधास्त अशी भूमिका आहे. परंतु आम्ही असं ऐकलं की जे आंतरविभागीय स्पर्धा असतात तुमच्या लोकांसाठी पण, त्याच्यामध्ये तर तुम्हाला सपान पडलं या नाटकामध्ये उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राज्यस्तरीय आंतरविभागीय पुरस्कार मिळाला आहे.
हो, हो. हो.
त्यावेळेस अनुभव कसा होता?
अनुभव मला असं वाटलं नाही की मी एक अभिनेत्री आहे म्हणून.
<laughs>
मला माझं एक हे वाटलं, आश्चर्य वाटलं की माझा नंबर आला. हो म्हणे, तुझा नंबर आला. मी म्हटलं, अरे बापरे! मला असं एकदम हे. आणि माझं गोव्याच्या ठिकाणी वेंगुर्ला म्हणून गाव आहे. तिथे माझा सत्कार करण्यात आला महाराष्ट्राच्या एकदम शेवटच्या याच्यात.
बापरे! आणि मग त्यावेळेस संपूर्ण कुटुंब सोबत होतं?
हो, माझे मम्मी पप्पा सोबत होते.
तर तो एक वेगळा आनंद होता.
तो वेगळा आनंद की मी म्हटलं काहीतरी नाही मुलांना समजा हे केलं तरी मी एक माझ्या आई पप्पाचं नाव एक हे केलं, रोशन केलेलं आहे.
रोशन कारण 1.5 महिन्याचं बाळ पोटात घेऊन प्रवासाला सुरुवात करीत अनेक आव्हानं झेलीत कल्पना खंडारे ठामपणे उभ्या आहेत आणि हीच स्त्री शक्ती आहे आणि या स्त्री शक्तीमुळेच इतर स्त्रियांना सुद्धा अशीच प्रेरणा मिळते. बस कंडक्टर म्हणून या क्षेत्रात जर मुलींना यायचं असेल तर काय सांगाल तुम्ही? तुम्हाला काय आव्हानाचा सामना करावा लागेल, कशा गोष्टी असतात, काही सांगाल याविषयी?
बस हा, आता परीक्षा चालू झाल्या मॅडम.
परीक्षा होतात का आता?
या क्षेत्रात आता, आधी नव्हत्या, पण आता खूप याच्यातही खूप कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे.
स्पर्धा वाढली आहे.
हा, स्पर्धा वाढलेली आहे.
परंतु तुमच्यामध्ये काय असल्यास तुम्ही त्यातही यश
तरी मला असं वाटते प्रत्येक महिलेनं हा जॉब निवडायला पाहिजे. आपण जर खंबीर असलो, आपण जर आपल्या याच्यात चांगलं स्वाभिमान बाळगून असं पूर्ण ड्युटी हे करू तर करू शकतो ना आपण.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या बाउंड्री लाईन, म्हणजे आजकाल असं म्हटलं जातं की बस कंडक्टर या पेशाकडे वेगळ्या गोष्टींनी पाहिले जातात आणि आपल्याला तिकीट पाडत पाडत येणं, प्रवास करणं, ह्या सगळ्या गोष्टी.
गोष्टी, हो, हो, हो.
परंतु तुमची जर बाउंड्री लाईन सेट असेल तर नक्कीच हा, म्हणजे तुम्हाला आदरच मिळेल.
तर आपल्याला कशाचीच भीती नाही ना. आदरच मिळेल.
बरोबर आहे. पुढचा प्रश्न असा राहील की एक महिला म्हणून तुम्ही काय संदेश द्याल महिला दिनी? सगळ्या महिला वर्गांना काय संदेश असेल कल्पना खंडारे यांचा?
सगळ्या महिलांना माझा एकच संदेश आहे की कुठलंही संकट आलेलं असताना आपण कधीच घाबरायचं नाही, त्याचा सामना करायचा. कोणतंही काही त्याचा संघर्ष करायचा, त्या संघर्षामधूनच आपण काहीतरी शिकतो. आणि ही फक्त एक स्त्रीच करू शकते. बस मला एवढंच सांगायचं आहे.
ही फक्त <laughs> ही फक्त स्त्रीच करू शकते. स्त्रीच्या वेगवेगळ्या छटा आहेत, त्या छटा सांभाळीत तिने जेव्हा ठरवलं तर ती कायनात पण इकडची तिकडे करू शकते, असं कल्पनाताईचं म्हणणं आहे.
सांभाळीत काय इकडची करू शकते.
कल्पनाताई, तुम्ही तुमच्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहात आणि तुम्ही महत्वाचं म्हणजे मला असं वाटते की आपला आनंद, त्यांचा आनंदही त्या म्हणजे जपत आहेत. त्यांना गाणं म्हणण्याची आवड आहे, त्यांना अभिनय करण्याची आवड आहे. इतका हेक्टिक शेड्यूल असताना सुद्धा त्या त्याच्याकडे वळतायत. सगळ्यात महत्वाचं, कुटुंबाचा खंबीर असा पाठिंबा आहे. कुटुंबामध्ये सध्या कोण कोण आहे?
मी, माझे आई पप्पा आणि माझा मुलगा आणि दादा वहिनी सोबत आहो आम्ही. अजूनही आमचं खूप म्हणजे एकत्र आहे.
छान कुटुंब असं एकत्रित आहे.
हो.
तर तुमच्या मुलासाठी काय स्वप्न बघते कल्पना?
माझ्या मुलाला बस त्याने चांगलं शिकावं.
एवढीच अपेक्षा आहे.
आणि एक उत्तम नागरिक बनावं.
एक नागरिक बनावं की सर्व, हां.
सगळ्यात महत्त्वाचं.
आणि जसं माझं मी माझी एक स्तुती करून म्हणत नाही, पण माझ्यापेक्षाही माझ्या मुलानं माझं नाव कमावं.
बरोबर. एक आई म्हणून ही भोवळी आशा प्रत्येकाचीच असते. तर तुम्हाला खूप शुभेच्छा असतील कल्पनाताई. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि वेळ दिलात, कारण शिफ्ट करून ताई पोचलेल्या आहेत, पण तरी सुद्धा अतिशय सुंदर अशी मुलाखत झाली. दर्शक हो, तुम्हाला सुद्धा या मुलाखती विषयी काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही देऊ शकता. कल्पनाताई खंडारे तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही कळवू शकता. यांच्या प्रवासातून तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी गोष्टी शिकता येईल असा आमचा विश्वास आहे. पुढच्या भागामध्ये कोण रणरागिणी असणार आहे आपण बघणार आहोत. तब्बल 10 रणरागिणी तुम्हाला हटके संवाद महिला दिन विशेष या कार्यक्रमात भेटीला येणार आहेत. तत्पूर्वी बघत राहा RRC नेटवर्कचा हटके संवाद. नमस्कार.